समता पार्टी, अहिल्यानगर, तालुका कर्जत, गाव पाटेगाव या ठिकाणी बहुजन समता पार्टीचे शाखा अध्यक्ष परशुराम मधुकर डाडर यांची शाखा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ही प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्या आदेशानुसार झालेली आहे व वसंतराव सकट, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष व परशुराम मधुकर डाडर यांचे मार्गदर्शक महादेव डाडर यांच्या आदेशाने व इथं सर्व जमलेले गावकरी व पदाधिकारी, युवा वर्ग व सर्व समाजातले बांधव, त्यांना विचारू की आपण बहुजन समता पार्टीची ध्येय धोरणं महाराष्ट्रभर व तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये कशा स्वरूपाने, कशा अँगलने तुम्ही ती सुपूर्त करणार आहेत व त्या तुम्ही अध्यक्षपद घेतलेलं आहे, तुमच्या विचार समाजापर्यंत कशा स्वरूपाने तुम्ही ते हे करणार आहेत, समर्पित करणार आहेत, त्यांच्या तोंडून आपण ऐकू.
बहुजन समता पार्टी जे आता आपण जे पाटेगावमध्ये स्थापन केलेली, त्यांचे जी काय ध्येय धोरण आहेत की समाजावर अन्याय नाही झाला पाहिजे, समाजाचे कामं व्यवस्थित सगळे पार पडले पाहिजे, तेच आमचंही धोरण असणार आहे.
अध्यक्ष, तुम्ही बहुजन समता पार्टीचे शाखा अध्यक्ष झालात पाटेगावचे, पाटेगाव गावाचे शाखा अध्यक्ष म्हणून तुमची निवड झालेली आहे. तर तुम्ही दलित समाजाला, मातंग समाजाला असो, दलित समाजाला असो, दुसऱ्या 12 बलुती 18 आलुतेदार सर्व बहुजन समाजाला तुम्ही न्याय देण्याची भूमिका तुमची वैयक्तिक, तुमची स्वतःची कशी राहील?
वैयक्तिक म्हणजे काय, जर माझ्या गावामध्ये किंवा समाजामध्ये जर अन्याय झाला तर मी तिथं जाणार. आमचे जे तालुका अध्यक्ष, पदाधिकारी सर्वांना मी, नेते मंडळी त्यांना ते जे काय झालेलं आहे ते सगळं अन्याय झालेला आहे ते व्यवस्थित सांगून सगळं काय त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करू. चोखपणे काम पार पाडण्याचं काम करू आम्ही.
आता बहुजन समता पार्टीचं तुम्ही अध्यक्षपद तर भूषवलेलं आहे. तर तुम्ही कर्जत तालुक्यामध्ये, कर्जत तालुका असा आहे की कर्जत तालुका, कर्जत आणि जामखेड हो महाराष्ट्रातला एक नंबरचा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघामध्ये सातत्याने दलित समाजावरती अन्याय होतो, महिलांवरती अन्याय होतो, मुलींवरती अन्याय होतो, तरुण पोरांवरती अन्याय होतो, वयस्करांवरती होतो. त्यांची शासकीय स्तरावर कुठं कामं केली जात नाहीत. त्यांना राजकीय पुढारी, अजून कोणत्या ग्रुपचे, कोणत्या सिस्टमचे असे लोक ह्या गरीब समाजाला सातत्याने त्रास देत आहेत. ह्याला कुठंतरी तुम्ही तुमच्या माध्यमातून, तुमच्या पक्षाच्या माध्यमातून कसा आळा बसवणार?
काय आहे की
ह्याच्यावरती तुम्ही कशी कमांड रचणार, तुम्ही ह्याच्यावरती कशी वचक ठेवणार?
काय करायचं माहिती का, आपला जे समाज आहे गरीब नाही म्हणायचं आपण, आपण गरीब नाही. कारण काय आहे, आपल्या समाजामध्ये जे आहे ना, समाजामध्ये सुशिक्षित मुलंही आहेत, पण काय होतं आपल्या समाजामध्ये काही लोक म्हणजे आपली मुलं किंवा म्हणजे एकत्र होण्यास लवकर म्हणजे संघटना संघटनाचे पण एक हे असते, हां, एकजूट होण्यास थोडंसं हे आहे.
एकजूट नाही.
त्यासाठी म्हणजे आम्ही तेच प्रयत्न, पहिला एक प्रयत्न आमचा एक असणार आहे की सर्व मुलांना किंवा गावातील आमच्या, आम्ही स्टार्ट आमच्या गावातनं करू की आमच्या मुलांना म्हणजे जे काय मित्रमंडळी किंवा कुठं जर अन्याय झाला तर आम्ही आमच्या गावातनं स्टार्ट करू की आमच्या गावात आमच्या तरी समाजा किंवा आमच्या बहुजन समाजावर कुठं अन्याय नाही होणार हेच आम्ही हा, आमच्या समाजाचे, आमच्या संघटनेचे विचार पोहोचू.
विचार करतो. New Maharashtra News, मुख्य संपादक देवा खरात, पाटेगाव, कर्जत.